अरे अरे अरे, हे काय नवीन पंढरपुरात बघा मग आता लय भारी डेकोरेशन. आहा.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपण आलो होतो आता कडबे गल्लीमध्ये. चला तर मग आता आतमध्ये गुफा बघूया आपण. पंढरपुरात सुंदर अशी गुफा केले करण्यात आली आहे. प्रमुख आकर्षण विघ्नहर्ता गणेशोत्सव तरुण मंडळ कडबे गल्ली. चला तर आपण आतमध्ये जाऊन आता गुफा बघूया. सुंदर अशी सुंदर अशी गुफा आहे बघा. अतिशय सुंदर असं केलेलं दिसतंय आपल्याला इथं. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं वातावरण आणि एकदम असं भरगस्त असं दिसतंय आपल्याला. झाडी बिडी एकदम असं काय भूताची गुफा हो का. कसले डेकोरेशन अति सुंदर. ऊ, औ, कसे कालीबाई कसे आहेत भूत आहे का असं डेकोरेशन कसं? ऊ, पडदा लावलाय इथं, भूत आहे बघ अंगावर येतं आपल्या आता. ऊ, ऊ, ऊ. हे कसे भूत केलेत बघा. अतिशय सुंदर असं पंढरपूरमध्ये देखावा. आवाज बिवाज काढते, अतिशय सुंदर. वा वा वा, पंढरपुरात पहिल्यांदाच बघा मग कसं आहे. हो का हो का हो का हो का, अतिशय सुंदर प्रकारे बारके भूत मोठे भूत सगळ्यात. हा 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 हा, काळी जादू. हे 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 एकदम व्यवस्थित. काय सुंदर आहे, काय सुंदर. चला तर मग आता आपण पुढे जाऊन प्रमुख म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. सुंदर असं गणपती बाप्पांचं सुद्धा दर्शन घेत आहोत आपण. सुंदर असं कैलास पर्वत, अतिशय सुंदर प्रकारे गणेशजींची मूर्ती सुद्धा आपल्याला दिसते इथून. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी सजावट पंढरपुरात पहिल्यांदाच आपण बघत आहोत. सुंदर, अतिशय सुंदर असा देखावा बघा. गणपती बाप्पांची कृष्णाच्या रूपातली, महादेवाच्या रूपातली अतिशय सुंदर अशी मूर्ती दिसते. सुंदर म्हणजे अतिशय सुंदर.
त्यानंतर आपण इथल्या कार्यकर्त्यांसोबत मेन फोटो काढला आणि आपला व्हिडिओ संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.